अब चालू आंटी.
ये देख, इन्होंने बोल दिया ना.
हो गया चालू.
नमस्कार, मी सौ कीर्ती निशिकांत फडके. आमच्या इथे थोडं नेटचा प्रॉब्लेम म्हणून वेळ झाला, तर मी आपल्याला शक्तिपीठांची माहिती देत आहे आणि पहिले मी श्लोक म्हणते. ध्यान. सिन्दूरारुणविग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत्तारानायकशेखरां मितमुखी मापीनवक्षोरुहां पाणिभ्यां मणिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघट्टरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकाम्. अरुणां करुणां तरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अणिमादिभिरावृतां मयूखैर् अहं मिथ्यैव विभावये भवानी. ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीं हेमाभां पीतवस्त्रां करकलितलसद्धेम पद्मां वराङ्गीण सर्वालङ्कारयुक्तां सततमभयदां भक्तनम्रां भवानी. श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमविलेपना मणिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसितेक्षणां सशरचापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनी मरुणमाल्याभूषाम्बरां जपा कुसुमभासुरां जपविधौ स्मरेदम्बिकाम्.
नमस्कार, मी सौ कीर्ती निशिकांत फडके आपणास शक्तिपीठांबद्दल माहितीमध्ये आज देवासची टेकडीवरची माता म्हणजे चामुंडा देवी व तुळजाभवानी यांची संक्षिप्त माहिती देत आहे. तर त्यापूर्वी मी हे सांगू इच्छित आहे की जून महिन्यापासून सुरू झालेले आषाढी कार्तिकी वारी महामंडळाचे सर्वच कार्यक्रम यशस्वी होत आहेत. या महामंडळाचे सर्व कार्यकर्ते त्यांचे मी मनापासून हार्दिक अभिनंदन प्रेषित करते. सर्वच उपक्रम फारच सुंदर आहे. ओळख संतांची खरंच नावाप्रमाणे आतापर्यंत अनेक महान संतांची वाणी व रचना यांची ओळख झाली आहे. मधुर भजन संध्या, बोबडे बोल व त्यांचे श्लोक खरंच खूपच कौतुक वाटते. लहान मुलांचे खूप कौतुक वाटते. किती छान प्रस्तुती देतात ते आणि दिली पण आहे. आज मला आमच्या आध्यात्मिक BC सांस्कृतिक महिला मंडळाची सदस्या सौ नीलिमा देशपांडे व सौ मंगला तेलंग यांनी या शक्तिपीठाची माहिती देण्याबद्दल एक संधी दिली, त्याबद्दल मी त्या दोघींचे पण मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि धन्यवाद देते. तसेच आषाढी कार्तिकी वारी महामंडळाचे श्री संतोषजी दादा गोडबोले व त्यांचे सर्व आप्त स्वकीय आणि सगळेच कार्यकर्ते यांचे पण मी आभार व्यक्त करते. आम्ही सांस्कृतिक महिला मंडळाचे पण मी सदस्य असल्यामुळे आम्ही पण काय केलं, लॉकडाऊनमध्ये ऑनलाईन दासबोध पारायण व नामस्मरण सतत चालूच ठेवले होते व या कठीण परिस्थितीत परमेश्वराची आराधना सुरू ठेवली होती. आता हा प्रवास पुन्हा एकदा शक्तिपीठांची ओळख करून देत आहे. तर आज मी तुम्हाला मध्य प्रदेशातील देवास स्थित शक्ती आराधनेचे आराध्य स्थळ देवासची टेकडीवरची माता आई तुळजाभवानी व मा चामुंडा देवी यांची माहिती देणार आहे. त्यापूर्वी मी छोटंसं भजन म्हणते. दुर्गे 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 जय जय मा, दुर्गे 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 जय जय मा, करुणा सागरी मा, काली कृपालिनी मा, जगतोद्धारिणी मा, दुर्गे जय जय मा, अंबा दुर्गे जय जय मा, दुर्गे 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 जय जय मा. तर ह्या मा नावाचा महिमा असा आहे की मध्य प्रदेशात आम्ही राहतो, तर हिंदी भाषिक क्षेत्रामध्ये देवी आईला मा याच नावाने ओळखले जाते. मा की आराधना असे सर्वत्र नवरात्रामध्ये म्हटले जाते. मध्य प्रदेशात आई भवानीचे उपासकांसाठी अनेक शक्तिपीठे विराजमान आहेत व अनेक वेगवेगळ्या ठिकाणी पण आहे. आई जगदंबा विराजमानच आहे. अनेक भक्तगण देवीची आराधना व दर्शन यांचा लाभ घेण्यास दुरून दुरून येत असतात. तर असेच एक शक्तिपीठ आहे जिथे माता शक्तीचे दोन रूप आहे. ती आई या दोन्ही स्वरूपात आम्हा भक्तांना दर्शन देते. असे शक्तिपीठ म्हणजे देवासनगरची स्वयंभू विराजमान माता तुळजा भवानी देवी आणि मा चामुंडा देवी, ज्या दोन बहिणीच्या स्वरूपात विख्यात आहे. मोठी बहीण आई तुळजा देवी आणि छोटी बहीण ही माता चामुंडा या नावाने ओळखली जाते. देवासला उंच टेकडीवर या दोन्ही माता स्थापित आहेत. टेकडीच्या दक्षिणेस मा तुळजा देवी म्हणजे बडी माता यांचे मंदिर आहे व दक्षिणेस मा तुळजा देवीचे मंदिर आहे. आणि इतिहासकारांच्या मते हे मंदिर पण चामुंडा देवी मंदिराच्या समकालीनच आहे. मंदिरात तुळजाभवानीची प्रतिमेचा ऊर्ध्वाग म्हणजे मुखवटा आहे. धार्मिक मान्यतेनुसार आई तुळजाभवानी व चामुंडा देवी दोघी बहिणी आहे. प्राचीन काळी हे मंदिर खूप छोटे होते. आता इथे प्रशासनाने निर्माण कार्य करून खूप सोयी निर्माण केलेल्या आहेत आणि खूप विस्तार केला आहे या जागेचा. भक्तगणांकरता खूप सोयी निर्माण झाल्या आहेत. तसेच उत्तरेकडे मा चामुंडा देवीचे मंदिर आहे आणि चामुंडा देवी ही देवास रियासत म्हणजे राजवंशाची, त्या राजाची कुळदेवी या स्वरूपानेच हिची पूजा होत असे. इतिहासकारांच्या उल्लेखित माहितीनुसार चामुंडा देवीची प्रतिमा एक मोठा दगड कोरून ही प्रतिमा साकार केली आहे. पुरातात्विक माहितीनुसार पवारकालीन म्हणजे परमार हिंदीत असं त्यांनी सांगितले, तर पवारकालीन यांची प्रतिमा प्रतिमा ही पवारकालीन आहे असे आढळते. इथली अशी मान्यता आहे की माँ के दरबार में सच्चे मन से कोई भी मुराद मांगी जाए तो वह पूरी हो जाती है. म्हणजेच ही माता, या दोन्ही माता नवसाला पावतात. देवास स्थित टेकडीवर विराजमान आई तुळजाभवानी आणि चामुंडा देवी यांचा वैभवशाली मराठी शासक होळकर व पवार राजवंश यांची कुलदेवी या रूपात विख्यात आहे. देवास टेकडीवर उपस्थित आई तुळजाभवानी व चामुंडा देवी ही स्वयंभू शक्तिपीठ आहे. विद्वानांच्या मान्यतेनुसार 52 शक्तिपीठांपैकी चामुंडा देवी व आई तुळजाभवानीचे हे पण एक शक्तिपीठ आहे. पौराणिक मान्यतेनुसार इथे शक्तीचे रुधिर म्हणजे रक्त पडले व चामुंडा देवीचा प्राकट्य झाला. आई तुळजाभवानीची स्थापना मराठी राजांनी केली, त्या राजपरिवारांनी केली असावी. या दोन्ही देवी सख्या बहिणी आहे असेच मानले जाते. देवासच्या संदर्भात लोकमान्यता अशी आहे की इथे दोन वंश राज्य करीत होते, पहिला होळकर आणि दुसरा पवार असे हे राजवंश. म्हणूनच दोन्ही राजवंशांची कुळदेवताच्या दोन्ही बहिणी आहेत. आई तुळजाभवानी होळकर परिवाराची व चामुंडा देवी पवार राजवंशाची कुळदेवी आहे. टेकडीवर दर्शन करणारे श्रद्धाळू देवी दर्शनानंतर भैरूबाबाचे पण दर्शन जरूर करतात. नवरात्रात इथे दर्शनास खूप गर्दी असते व विशेष पूजन अर्चन केले जाते. खूप मोठा मेळावा भरतो. देवास नगराचा इतिहास 1000 वर्ष जुना आहे. देवास शहराचे नाव या दोन्ही देवींच्या वास असल्यामुळेच प्रचलित झाले. उंच टेकडीवर स्थित देवीचे स्थळ ऋषीमुनींची तपोस्थली होते. आतापर्यंत मिळालेल्या पुरावे व प्रमाणांनी हे सिद्ध झाले की पहाडीवर स्थापित चामुंडा देवी 10व्या शतकाची प्रतिमा आहे. टेकडीवर एक भुयार सुरंग पण आहे. त्याची माहिती इतिहासाप्रमाणे 2000 वर्ष पूर्वीची आहे असे कळते. ही सुरंग उज्जैन व देवासच्या मध्य गुप्त रस्ता येण्या जाण्याकरता तयार केला होता. ही सुरंग 45 किलोमीटर लंबी आहे आणि दुसरा छोर म्हणजेच दुसरा भाग उज्जैनच्या भर्तहरी गुफेकडे त्याच्याजवळ आढळतो आणि निघतो पण. किंवदंती कथेनुसार उज्जैनचे राजा भर्तहरी चामुंडा देवीच्या आराधनेसाठी यायचे व ते इथे तपश्चर्या करायचे. भर्तहरी हे महाराजा विक्रमादित्यचे भाऊ होते असे मानले जाईल. हे मंदिर अनादी काळापासून आहे. लोकमान्यतेनुसार दोन्ही देवी जागृत अवस्थेत आहे व दोघी बहिणी आहे म्हणून त्यांचा खूपच विख्यात आहे दोन्ही आणि खूप त्यांचा नवस केला जातो. एक किंवदंती अशी आहे की एकदा दोन्ही मातेंचे काही विवाद झाल्याने दोन्ही टेकडी सोडून जाण्यास निघाले, टेकडी सोडून, आणि त्यांनी असे ठरवले की आता इथे न राहता निघून जावे. बडी माता पाताळ लोकात व छोटी माता टेकडीवरून खाली जाण्यास निघाली. तेव्हा हनुमंत आणि भैरूबाबा हे दोन्ही त्यांच्या मागे निघाले व त्यांचे रुद्ररूप पाहून तर थोडेसे ते पण विस्मित झाले आणि त्यांनी विनंती करून दोघींना थांबवले. विनंतीनंतर दोघी बहिणींचा राग शांत झाला. इकडे तोपर्यंत मोठ्या मातेचे अर्धे शरीर पाताळ लोकातच समावून गेले होते. त्यामुळे त्यांचे वरचे धड म्हणजेच ऊर्ध्व भाग आणि चेहरा तिथे त्याच रूपात देवी स्थापित झाली. इथे दोन्ही नवरात्रात गर्दी होत असते. सामान्य दिवसात पण प्रवासी व इतर श्रद्धाळू भक्तगण दर्शनास येत असतात. प्राचीन काळापासून ही देवी नवसाला पावते अशी मान्यता तर आहेच. देवास टेकडी दर्शनास बाहेरगावाहून भक्तगणांना येण्याकरता निकटतम हवाई मार्ग व रस्त्याहून येण्याकरता पण इंदोर आणि हवाई अड्डा पण आहे इंदोरला. म्हणजे मध्य प्रदेशाची व्यावसायिक राजधानी इंदोर शहरात आग्रा मुंबई मार्गावर असल्याने टेकडीच्या समोरूनच हा मार्ग निघतो आणि इंदोर हे इथून 30 किलोमीटर दूर आहे. इंदोरहून बस, टॅक्सी असे पण चालतात. आणि तसेच प्राचीन व पौराणिक नगरी उज्जैन पण बाबा महाकाळची नगरी आहे आणि ही 50 किलोमीटर अंतरावर आहे. तर अशी ही संक्षिप्त माहिती मी आपणासमोर प्रस्तुत केली.
जय मा अंबे भवानी, जय मा चामुंडे देवी, तुला खूप नमन. आणि आत्तापर्यंत आपण सर्व शक्तिपीठांची माहिती घेतच आहोत आणि पुढे पण आपल्याला मिळतच राहील. त्यामुळे मी आज आपली माहिती मी इथपर्यंत आपणास पोहोचवते. नमस्कार, धन्यवाद.